नमस्कार. अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही आज तुम्ही बघता हे स्टेशनला जे शौचालय आहे, एक दोन महिन्यापूर्वी सन्माननीय राजूदादांकडे इथल्या जे मच्छीवाले महिला आहेत त्यांनी तक्रार केली होती की हे शौचालय खुलं नाही आहे. त्याच्यावरती आमचे मनसेचे शहर अध्यक्ष जे आहेत तुषार पाटील यांनी महापालिकेकडे पत्रव्यवहार केला होता की हे शौचालय तातडीने तुम्ही दुरुस्त करून उघडा करा लोकांसाठी, नाही तर ते आम्ही खुलं करू. त्यावेळेला महापालिकेने शनिवार रविवार सुट्टी असून सुद्धा पाण्याच्या कनेक्शनपासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दोन दिवसामध्ये कंप्लीट केल्या. पण त्याच्यानंतर हे शौचालय आज उघडतो उद्या उघडतो असं करून गेले दोन महिने हे रखडवण्यात आलं. इथले जे कार्यकारी अभियंता आहेत दीपक माने साहेब यांच्याशी आम्ही वारंवार या बाबतीमध्ये पाठपुरावा केला, पण त्या बाबतीमध्ये त्यांनी नेहमीच हे सांगितलं की आम्ही आज उद्या आज उद्या करून ते करणार आहोत. आज आम्ही हे आंदोलन करणार होतो इथे की ज्याच्यामध्ये आमच्या असं मनात आलं की हे जे शौचालय आहे ते बांधून पूर्ण आहे, पाण्याचं कनेक्शन झालेलं आहे, फक्त ते कदाचित माने साहेब याच्यासाठी चालू करत नसावेत की शौचालयाचा वापर होईल आणि ते खराब होईल. तर म्हणून आम्ही आज हे पत्रकं इथे लावली होती की जर समजा कोणाला घाईघाईमध्ये शौचालयाला जायचं असेल आणि जर त्याला घाई शौचालयाला जायला मिळत नसेल तर त्यांनी इथे आम्ही बाहेर कार्यकारी अभियंत्यांचा नाव नंबर इथे दिलेला आहे, ज्याला शौचालयाला जायचं त्यांनी त्यांना कॉल करून त्याची चावी मागून घ्यावी, जेणेकरून स्वतः कार्यकारी अभियंता त्यांना ती चावी देऊ शकतील आणि जो व्यक्ती ज्याला शौचालय झालाय तो बाबा त्याचा कार्यभार उरकू शकेल. यासाठी आज आम्ही ही पत्रकं लावली होती. पण कदाचित त्याची कुणकुण लगेच लागल्यामुळे जसे आम्ही इथे यायला आणि आता इथे पाण्याचा टँकर तुम्ही बघू शकता, पाण्याचा टँकर आलेला आहे, साफसफाई सुरू झालेली आहे. मला असं वाटतं की एवढा जरी भीती या अधिकाऱ्यांना असली तरी खूप आहे, चांगलं आहे. आमच्या नुसतं येण्याने जर समजा तुम्हाला हे कळलं असेल की बाबा आज काहीतरी वेगळ्या पद्धतीचं अनोखं आंदोलन होणार आहे आणि जर महापालिका जागृत होत असेल तर याच्याही पुढे आम्ही असे आंदोलन करत राहू. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही नेहमीच अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत आलोय, प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवत आलोय, यापुढेही आम्ही तसेच राहू. लोकांना शौचालय वापरायला मिळालं यातच आमचं समाधान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.